दरम्यान शिवनेरी किल्ल्यावर रवाना होण्याआधी Amol Kolhe यांनी आजच्या शेतकरी आक्रोश मोर्चाबाबत काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
कांद्याची निर्यातबंदी तात्काळ उठवावी, कांदा निर्याती संदर्भात एक ठोस धोरण हे आखण्यात यावं. दुसरी प्रमुख मागणी आहे ती दूध उत्पादक शेतकऱ्यांची. यामध्ये दुधाचे दर सातत्यानं दहा ते बारा रुपयांनी पडलेले आपण पाहतो आहोत. महाराष्ट्र सरकारनं कर्नाटक सरकारच्या पद्धतीनं पाच रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं, पण हे देताना सुद्धा सरकारनं हात आखडता घेतलेला आहे. पीक विमा कंपन्यांचं जर आपण बघितलं तर पीक विम्यामध्ये केवळ विमा कंपन्यांचं उखळ पांढरं होतंय, शेतकऱ्यांना विमाची भरपाई मिळत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे यासाठी सुलभ धोरण हे देण्यात यावं. आता सतत अवकाळी असेल, मध्ये गारपीट असेल, दुष्काळ असेल, यांनी सतत जे नुकसान होतंय यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. की शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्जासाठी अनेक जाचक अटी येतात, अनेक नॅशनलाइज बँका या शेतकऱ्यांच्या पोरांना शैक्षणिक कर्ज द्यायला काकू करतात. यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळण्याच्या दृष्टीने सुद्धा सुलभ धोरण आखण्यात यावं आणि त्यांना ते शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं. या सहा प्रमुख मागण्या आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.